सर्व हीच चालू आहे की त्यांना एवढा रेट मिळेल, एवढा रेट मिळेल आणि जे कोणी शेतकरी जास्त घेतो ते समोर आला येत नाही.
येणार कशाला येतो, येणारच नाही ते.
सो आम्ही यांना मदत करण्यासाठी
हो गया ना, उसके लिए थोड़ी रेगुलेशन ही है. आगे जो करने वाले हैं इसके लिए रेगुलेशन लगेगा ना. जो काम कंप्लीट किया है आपने, जहाँ पे आपने वो इतना मुआवजा दिया है उसको थोड़ी रेगुलेशन लगेगा.
बरोबर ना, पिछला तो उसको नहीं होगा ये.
अगेन ये कलेक्टिव कॉल लेना पड़ेगा. मैं इसमें अपना स्टैंड
आप पहले क्या करो ना, आप पहले वो डेट फिक्स करो कि
बैठक घेतली आपण. बैठकीचं स्वरूप काय होतं, मागण्या काय होत्या?
धाराशिव जिल्ह्यात अ, भूम आणि वाशी तालुक्यात जे पवनचक्की उभारणीचं काम चालू आहे त्याच्यात अ, अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या संमतीविना अ, तर अनेक ठिक अनेक शेतकऱ्यांचे जे करारनामे केलेत त्या करारनाम्यावर कसली अमाऊंट काही न मा- न मजकूर न लिहिता कोऱ्या करारनाम्यावर अ, सह्या घेतल्या होत्या. तर शेतकऱ्यांना मावेजाच्या बाबतीत खूप मोठ्या प्रमाणात अ, तफावत अ, आहे. एका शेतकऱ्याला एक हजार आहे तर दुसऱ्या शेतकऱ्याला अ, लाखाच्या घरात आहे. इतकी तफावत अ, र- मावेजाच्या रकमेत अ, आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची मागणी की सर्वांना एक समान अ, शेत मावेजा अ, मिळाला मिळाला पाहिजे. आणि आज अ, माननीय जिल्हाधिकारी यांच्या समवेत आणि शेतकऱ्यांचे प्रतिनिधी यांच्या समवेत अ, आणि की, अ, एका कंपनीचे प्रतिनिधी फक्त अ, आले होते, दुसऱ्या कंपनीचे प्रतिनिधी त्यांना सांगूनही आज अनुपस्थित अ, राहिले. तर त्यांच्या बाबतीत जिल्हाधिकाऱ्यांनी यांनी नोंद घेतलेली आहे. त्या कंपनीच्या अ, वरिष्ठ अधिकाऱ्यांशी माझं बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी परत अ, कंपनीच्या अधिकाऱ्यांना अ, बैठकीला पाठवण्याचं अ, मान मान्य अ, केलेलं आहे. तर त्याचबरोबर शेतकऱ्यांना अनेक ठिकाणी संमती नसताना शेतकऱ्यांना बळाचा वापर करून अनेक ठिकाणी दलाल, गुंड यांच्याकरवी शेतकऱ्यांना अडवून मारहाण करून या टावरची कामं केलेली आहेत. त्याचबरोबर या टावरच्या लाईन ज्या जाणार आहेत त्या टावरच्या लाईनच्या अं, खालची शेत जमीन बरीचशी शेतकऱ्यांना वहिवाट त्या ठिकाणी करता करता येणार नाही. त्याही जमिनाचे पंचनामे करण्याचं आजच्या बैठकीत अ, जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थित झालेल्या बैठकीत अ, ठरलेलं आहे. त्यामुळे नंतर आज अ, वाशी तालुक्यातले बरेच शेतकरी अ, तीन दिवस तीन चार दिवस झाले अ, जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धाराशिव येथे उपोषणाला बसलेले आहेत. तर त्या कंपनीने आता लिखित अंडरटेकिंग देण्याचं मान्य केलेलं, ज्या कंपनीचे प्रतिनिधी या ठिकाणी उपस्थित होते त्यांनी अंडरटेकिंग देण्याचं मान्य केलेलं आहे की आम्ही इतक्या दिवसात सर्व करारनाम्याच्या सत्य अ, अ, सत्य प्रत प्रती करारनाम्याच्या देऊत त्या शेतकऱ्यांना आणि ज्या शेतकऱ्यांना म, संमतीशिवाय काम झालंय याची आम्ही अ, दखल घेऊन त्याच्यावर बी अ, योग्य तो निर्णय आणि कारवाई करण्याचं अ, मान्य केलेलं आहे. मात्र एक आहे, या कंपन्यांच्या विरोधात शेतकऱ्यात मोठ्या प्रमाणात नाराजी आहे. तर या शेतकऱ्यांची बाजू आतापर्यंत कुठल्या अधिकाऱ्यापर्यंत व्यवस्थित पोहोचलीच नव्हती. तर आज पॉईंट टू पॉईंट जिल्हाधिकाऱ्यासमोर, त्या कंपनीच्या प्रतिनिधीसमोर चर्चा झाली आहे. मला आशा आहे की यातून निश्चितच समाधानकारक असा मार्ग निघेल आणि याच्यात पोलीस बा पोलीस ही बऱ्याच वेळेस अ, कंपनीच्या बाजूने आर्थिक व्यवहार करून शेतकऱ्यांना बळाचा वापर करून, दांडगावा करून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांनाच मारहाण करण्याचे प्रकार झालेत. या संदर्भातही मी जिल्ह्याच्या प्रभारी ज्या पोलीस अधीक्षक आहेत मॅडम, त्यांनाही बोलून त्यांनाही या सर्व गोष्टी मी शेतकऱ्यांना घेऊन त्या या गोष्टी निदर्शनास आणणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना या सगळ्या प्रकरणात या कंपन्याकडून न्याय मिळाला पाहिजे या या दृष्टीने मी सातत्याने पाठपुरावा करणार आहे.
पोलीस बळाचा वापर करतात, त्या अनुषंगाने मुख्यमंत्र्यांची भेट घेणार आहेत का?
धन्यवाद. मी या संदर्भात मुख्यमंत्र्यांना एस एम एस सी टाकलेला आहे आणि मी आता एकतीस जुलैला मुंबईला आहे दोन दिवस, त्यावेळेस माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेणार आहे, माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेबांची भेट घेणार आहे आणि त्यांना या हे सगळे शेतकऱ्यांच्या तक्रारी मुद्दे जे आहेत आणि शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या दृष्टीने त्यांच्याकडे मागणी करणार आहे.
त्यांची मुख्य मागणी जी आहे, समसमान अ, न्याय पद्धतीने त्यांना वा- हे, अ, मावेजा मिळावा, त्या अनुषंगानं काय?
याच्यात शेत बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कोऱ्या करारनाम्यावर कसली त्याच्यावर मजकूर नाही, स्टॅम्पवर कोऱ्या स्टॅम्पवर सह्या दिल्या आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांच्याही काही अडचणीचा विषय झाला आहे. याच्यात लिगल काही भांड भांडायला जागा नाही. त्यामुळे आता त्या कंपनीचे जे प्रतिनिधी होते त्यांना मी विनंती केली आहे किंवा याच्यातला मधला मार्ग काहीतरी काढून शेतकऱ्यांना ज्या शेतकऱ्यांना कमी मावेजा मिळाला आहे त्यांना अधिकचा मावेजा देण्यात यावा अशी त्यांना मी विनंती केली. त्यांनी ते चर्चेतून आता मान्यही केलेलं आहे.